अरे मम्मी, आली होय तू? बस, मी पाणी आणते तुला. अगं मम्मी, तू खाली कायला बसली? वर बसायचं ना. अगं बरी आहे खालीच, लिकीच्या इथं वर बसलेलं चांगलं नाही दिसत. धर पाणी धर, याच्यात मी भाजीपाला आणलाय आणि पोरांना काही खायला आणले, तेवढं दे पोरांना खायला. वय ग तायडे, काय निसायची काम आहेत का? असतील तर दे आणून, नाही तर शेंगा आण, मी देते शेंगा फोडून. बसल्या जाग्यावर मला तरी काय काम आहे इथं. अगं मम्मी, राहू दे ते कामाचं, तू कर आपली आराम. वय ग तायडे, मी घासते ओली भांडी. अगं मम्मी, तू राहू दे, मी घासते भांडी, तू बस आराम कर. अगं मी हाय तवर घासते, नंतर तर तुलाच करायची सगळी कामं. बस कर आराम तू. बर. वय ग तायडे, मी टाकीते भाकरी, तवर तू भाजीचं बघ, तेवढाच हातभार लागन माझा. अगं मम्मी नको, मी करते स्वयंपाक, तू बस. अगं तायडे, मुलीच्या सासरे असं बसलं तर उद्या तुझ्या सासरचे लोक काय म्हणतील? काय आहेत खाऊ आई आहे? जरा कामधाम बी करायचं असतं बाळा. अगं मम्मी, तसं काय नाहीये आमच्या इथं. चल मी करू लागते तुला.
चले बांधने बंधन, हाय रे दिल.
सुनबाई, टापा मारून झाले असेल तर जरा चहा पाण्याचं बघा. सासरच्यांच्या इथं दुसरी कोणती पण पाहुणं आलं तरी चालत्यात, त्यांनी आराम केला ना तरी पण चालतो. पण जेव्हा माझी आई इथं येते ना तेव्हा तिने फक्त कामच केली पाहिजे असं वाटतं यांना. तिने अजिबात आराम करायला नाही पाहिजे.